संजना, ये संजना, हातोडी घेऊन ये का जरा. असं वाटत जरा ढिला झाला आहे. अगं ये लवकर. आलीस? इथं दे जरा. अगं पागल साली, काय मारत आहेस? इथं मारायला सांगितलं तुला. बिन डोक्याची साली, निस्ता त्रास देत ठेवलायस तुम्ही. एक काम साधं एक काम शिवाय नाही तुझा.
मला वाटलं तुला मारायचंय. तू नीट सांगशील तेव्हा ना.
तर मी सांगितलं इथं मार करून, तर तू मला का मारून उठलीस?
तर तू सांगायला पाहिजे होतास.
तू ना अशीच आहे, तुझं काही एक धड काम नाही होय.
फार कंटाळा येदेल आहे ना, ऊन पण आता फार लाग ना. राजू तर राजू केसो शिकला ना, मंग्याचं लगीन झालं तर घराच्या बाहेर नाही निघाना, काय नाही.
काय रे एकलाच बडबड?
तर काय नाही रे, फार कंटाळा येदेल आहे ना. पाड्यात एक पोऱ्या नाही ना कोण नाही.
तर चल मग मंग्याकडे जाऊ, फोन तरी लाव त्याला.
तू लाव ना, तुझ्या हातात फोन आहे, मी लगेच गाडी फिरव.
हम्म, लागला आहे लागला आहे.
स्पीकरवर ठेव ना.
अरे यो कट साकर.
अरे नवीन नवीन त्याचा लगीन झाला आहे ना, तर फोन कट करलच तो.
हा तरी तो असणार सांग हा.
वापस एकदा ट्राय करून बघ.
अरे लागला आहे लागला आहे, उचल ना.
उकलला?
हा.
विचार विचार, कुठं आहे विचार.
हॅलो, अरे कुठं आहेस मंग्या? अरे घरा काय करस घरा? अरे आम्ही येत आहो ना, तू तर आलाच नाही. तू तर जाम सांगायचास का मी वाघ आहो वाघ आहो ना, इथं कैशी वाट पाहू आम्ही तरी नाही येस.
ना कुठं गेली तुझी वाघा? ना आता मांजरी जसा वाटतं घरात बसून राहिलाय.
हा रे,
हिंड नाही फिंड.
थांब आम्ही येत आहो ना निघतात.
तू बस बस ये.
ये बस. अरे चालू होई का नाही?
अरे होल ना, चल थांब थांब ना, पेंडल मारत.
अरे फॅन्डल मार. अरे त्याला किक सांगत, फॅन्डल नाही.
अरे हा रे ये मग.
अरे मोडशील का काय? तिथं गाडीची अख्खी वाट लावते. हे बैलगाडा नाही तो असना उडून उडून किक मारस.
काय रे बॅटरी उतरेल हवी. अरे आता चालू कर ना.
आम्हाला नसते तर उठ, आता मला पडतात.
अरे चालू नाही होय, काय नाही.
बघ ना जरा पटापट.
तर गाडी कशा नाही चालू होईल का? टाकीत उंदीर बिंदीर घुसलाय का काय? नली वाटत बंद करून ठेवलंय त्याने वाटत.
हा, लगेच तुझ्या गाडीत उंदीर घुसला, बसलो नाही ताव. अरे ही काय चावीच नाही चालू करेल आहे.
अरे हा रे.
तुझ्या टीव्ही बघायसाठी पाय नाही दुखत आणि मला पाय दाबाय सांगत.
तुझ्या काम सांगलाय ते काम कर ना तुझ्या.
ए मंग्या, अरे आवाज नाही रे कुठे गेला?
मंग्या,
ए मंगेश, अरे हे दरवाजा बंद सा.
अरे कुठं गेला?
काय माहित.
अरे अजून एक दुसरा दरवाजा आहे तिकडं.
चल मग
कोणतरी आवाज येत आहे ना ग?
तिकडं.
मंग्या,
ए मंग्या, अरे गे-
अगं माझ्या हात दुखला.
मंग्या,
उठ उठ उठ, माझ्या दोस्तला काय
मंग्या,
अरे हे मंग्या,
अरे कोण आहे?
मंग्या,
अरे या, कोण आहे का?
अरे मंग्या,
अरे या ना, या, अरे या.
तरी तो येईल नाही हो.
त्याची मजा पाय, पाय दाबत पहा.
मजा आहे त्याची. काही तो नाहीये.
ते ते चल पाणी पिणी पिऊ.
चल.
मी तर जेवल्याशिवाय तर जाणार नाही घरात.
अगं बसून काय करत, माझ्या दोस्त लोक आला हा, जा चायना बिस्किट आण. अरे या, अरे या ना.
राजू,
अरे बस बसा, या जरा बायकोसला काम लावतो ना.
अरे बेस ना.
अरे जाम मजा आता.
अरे बसू.
अरे बस ना, थांब ते थांब, खाली ये, खाली नको.
अरे
ते काय खुर्ची आहे. अरे अरे थांब थांब. अरे
टीव्ही बघत का काय?
काय त्या बायकोस नुसता ये टीव्ही ना टीव्ही पहा. बसा ना, या टीव्ही काय आता तुम्ही आल्या त्या टीव्ही तर बघेलच, बसा ना.
अरे टीव्ही बघ ना, टीव्हीचा बंद केला त्याने लगेच.
लगेच बंद केला.
अरे त्या सांगा बायको सांगा बिल वाढा त्यासाठी.
अरे असा.
हा.
मस्त आवाज म्हटलं तर एक आवाज नाही ओकेली ना.
अरे हा,
घरात घुसलो नाही तर लगेच टीव्ही बंद केली.
तेच ना, लगेच बंद केली.
सांग बिल वाढ देतो ना पाच रुपये.
तेच ना, आणेल होतस.
काय आज काय रहाई देल मी.
अरे हळू बोल ना, तो बाजूलाच उभा आहे, ऐकल ना.
काय नाही आलं कसे दोघंच बोलत आहेत. अरे माझ्यावर बोलले का दोघंच बोलायला?
अरे काय नाही, असाच त्या बोलत होतो ना.
असं. अरे थांब ना.
बस ना.
अरे तर ए बिस्किट आण का.
काय कुत्रा हाव बिस्किटा खाव, काय थंडा मागव, चाय बनव, मटणाशी जेवाय दे.
ऐक ना, तुम्ही बसा जरा, मी घराचा नेता.
हा हा
जरा बायकोच बघ काय करत आहे. हा लगेच पाठवता.
हा
बसा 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 तुम्ही.
तर याची तर फुल वटशी आहे, बायकोसला मुठीत बांधून ठेवलाय.
हा मग. हा.
नाहीतर दुसऱ्यांच्या बायका अशा शिवा देत ना नवऱ्यासला, काय सांगू.
अरे
अरे भांडी सुद्धा घासायला लावत.
हा.
तर आमच्या बाजूचा एक घर आहे ना, त्याच्यात एक नवऱ्याला तर भांडी कपड, अरे लाकडा जेवण पण बनवायला लावलं.
काय सांगत.
ह्याचा बेस आहे, लगेच चांगला बिस्किट आण लगेच.
घ्या ना भाऊजी, घ्या.
वहिनी याची काय गरज होती?
या सांगायची काय गरज होती तुला? पा- अरे या बोलायची काय गरज होती तुला? पाणी ना बिस्किट आपण नेली.
अरे मी तर असाच सांगेन, याचा आपल्यात रिवाज आहे काय नको ना या, पण त्यात खराच घेऊन गेली वहिनी, तर मला काय कुठं ते वहिनी हो आकडा आहे ना, तो मंग्या होत तसाच. जेवाय तरी दिसल का नाही?
बस आता.
जाऊ मग भाऊजी आता तुम्ही.
चल ना मंग्या
ते नंतर इथे काम करतात.
काम करत का?
हा, चल मग.
दांडे
बिस्किट हो गेला ना पाणी हो गेला. गेलतो आता. अरे काय त्या पोरांचा खाऊ खास पडेल बिडेल तुझे करताना आखा गेला ना, आता त्या उचलून खाईल.
चवीला लागला.
अरे ती मंग्याची बायकच तर जाम अकडू आहे.
अरे जाम काय जाम, अरे तोंडाचे बिस्किट काढून नेला तर
अरे हा ना, तुझे करताना मंग्याला फोन लाव.
त्याला बोलवू फसवून.
हा त्याला बोलवू न तिचा काटा काढाय सांगू.
हा काटा बरोबर असा काढ ना.
काय फोन लाव तू मंग्याला.
थांब ना. हॅलो, अरे आवाज येई का ना? हा, उचल. हॅलो, हॅलो, अरे मंग्या ये ना. अरे बंदोबस्त आणलेला आहे, त्याच्यासाठी चालेल तुझ्या घरा. ये, आणलाय आता एक पाटली भरून आणले, ये लवकर ये. ये आला तो
अरे ये ना मंग्या, लवकर ये, इथं जाऊ आम्ही.
आता तो आला ना, आता असा फडकवू ना, काटा काढायला लावू.
अरे हा,
थांब त्याला येऊन दे. ये ये ये.
अरे या काय मस्त आता बंदोबस्त आता घेऊन बसेल ना.
अरे बस ना आता.
अरे हा,
ना तुमच्या कला सारं.
अरे आम्ही केलो.
अरे घ्या ना तुम्ही पण.
नाही तू घे ना.
अरे घ्या.
आणि इथं. अरे तुझ्यासाठी आम्ही आहे बंदोबस्त केलाय ना, तू आम्हाला घ्यायला बस. अरे आम्ही जाम घेतलं तर.
पिली तुम्ही?
हा.
अरे मला जाम त्रास आहे, पिऊन देत पहिला तर.
अरे तर लगेच तोंडाला लावला तसाच गला
अरे भर भर.
अरे तुम्हाला सांगू, जाम डोक्याला त्रास झालाय माझे.
खपवला.
हे बायकोच केलाय ना,
हा
जाम मार मला. घरच्या कामा पण मला करायला लावज.
काय सांगत
त्या तुम्ही जर तेव्हा त्या लगेच पाय दाबाय बसेल.
असा यो घे.
मार पुरी.
आह.
पुरा बाहेर पाडला.
खाली पैसा पाडत.
अरे पेन दे, थांब मास्टर पॅक पण बनवताव. अरे काय तुझी बायको सवी चाय ना त्या काय बिस्किट आणेल, हा तर लगेच जे खाता खाता तोंडाच ती काढून घेतला.
अरे तुम्हाला तितकाच केला असेल, तुम्ही राहायचाल ना तर असं पलचाल ना निघून, काय तुम्हाला सांगू.
हे मास्टर पॅक.
मार ती पण.
जाम त्रास झालाय मला आता. या बायकोसनी तर निस्ता त्रास दिला डोक्याला, निस्ता इतका त्रास दिलाय काय सांगू नको.
अरे काय त्रास अशा. अरे घे ना ती पे पुरी.
असं काहीतरी आयडिया सांगा रे.
अरे योग घे दांडा ना, काढ रे मसाला खिशात ती.
मस्त आहे रे.
यो मसाला खोटा वाटत हवा तर यो बाय असली मसाला आहे.
योग पाय
या काय भाजीत नाही टाकायच्या?
अरे भाजीत नाही बाय,
भाजीत नाही,
हा
यो मसाला घ्यायचा ना, पहिला बायकच्या हरी बेस बोलायचा ना, आमाल घ्यायचा मूठ भरूनच घ्यायचा पण ना, पहिला तिच्या डोल्यात टाकायचा ना यो दांडा
हा हा. हम्म. अच्छा. हा.
तर
त्याच्याशी मार उपट्या मार.
अशा उपट्या घाल ना, फार वेळात उपट्या घाल. यो मसाला घे.
तू तू भान, तू भान मसाला, मसाला भान.
दे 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 मसाला.
तो मसाला घे, तो गला तू घे तुझा.
प्रयत्न.
जा पा मार ना.
अरे आज तर माधुऱ्या गेलाय, आज काय खरा नाही.
बस. हं, तू घरा जा, मी हिंडाय जाय.
चल.
चल.
आता मसाला टाकतो न उपट्या घालतो, मग ज्या हो त्या बघून घेन. यायला जाम त्रास आहे.
स्वस्त रस.